बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शाहूवाडी तालुक्यातील सावर्डे, घुंगूर, आंबर्डे, परखंदळे, परळी या गावातील स्थानिक जनतेच्या मतांचा अवमान करत 60 हेक्टर जमिनीवर सुरू करण्यात येणाऱ्या बॉक्साईट खाण प्रकल्पाला सह्याद्री पर्यावरण बहुउद्देशीय संस्थेने तीव्र विरोध दर्शविला आहे.
शाहूवाडी तालुक्यात 60 हेक्टरमध्ये प्रस्तावित होणारे बॉक्साईट ह्याच्यामुळे जंगलाचा नाश होणार, त्यातील प्राण्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, तसेच त्याच्यामुळे मानवी जीवनावर पण जास्त परिणाम होणार आहे, त्या उष्ण तापमानावर परिणाम होणार आहे.
त्यामुळं आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प झाले त्या ठिकाणीसुद्धा काही विशेष असा आमचा उदगिरीचा प्रकल्प असेल, तिथंसुद्धा उदगिरीतलं 50 वर्षे बॉक्साईट काढून नेलं, पण त्या ठिकाणी आजसुद्धा काहीही कुठलीही अवस्था नाही. म्हणजे तिथे दवाखाने नाहीत, रस्ते नाहीत, रोजगार नाही, त्या गावचं स्थलांतर म्हणजे आमची शेती पिकणार नाही, आमची जमीन पिकणार नाही, आम्हाला स्थलांतर करावं लागेल. पाणी नसल्यामुळे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न उद्भवतील, आरोग्याचे प्रश्न उद्भवतील आणि जंगली प्राण्यांचा जास्तीत जास्त संघर्ष होईल आणि आमची ऐतिहासिक स्थळं, वारसा असणारं राजमार्ग आणि आमची धार्मिक स्थळं आहेत, ज्याच्यामध्ये मांडलाई देवी आहे, आमचा जांबेश्वर मंदिर आहे, टोटराई मंदिर आहे, पावडाई मंदिर आहे, ह्या धार्मिक स्थळासुद्धा त्यामध्ये बाधित होणार आहेत.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष तानाजी रवंदे, मानसिंग सावरे, सचिन चौगुले, रोहित खोत, सुग्रीव कांबळे, उत्तम खोत, अल्फाज घोरी आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून दशरथ खुटाळे.